लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सातपूर परिसरातील त्र्यंबक रोड या ठिकाणी असलेल्या I T I signal जवळ नाईस संकुल इंडस्ट्रियल गाळे प्रकल्प सहकारी संस्थेत बियर बार आणि मांसाहारी पदार्थ विक्रीचे हॉटेल थाटण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी श्रीराम शक्तीपीठ संस्थान कार्यरत असून हनुमान मंदिरापासून अवघ्या पंचवीस मीटरच्या आत बियर बार सुरू केल्यानं आणि मांसाहारी पदार्थ विक्रीचे हॉटेल सुरू केल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. श्रीराम शक्तीपीठ संस्थानाचे सचिव सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी या विरोधात आवाज उठवला असून तातडीनं हा बियर बार बंद करावा, पोलिसांनी या प्रकरणाला गांभीर्यानं घ्यावं असं आवाहन पत्रकार परिषदेद्वारे केलेलं आहे. यावेळी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, महंत सिद्धेश्वरानंद गुरुस्वामी, दिनेश पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
पत्रकार परिषदेचा विषय होता की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला मांस मच्छी असू नये किंवा नशाचे दुकान असू नये, हे बंद व्हावे आणि याचं पावित्र्यता राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती. आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत, सर्व धार्मिक ज्या अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्यासोबत राहणार आहेत. नाही संकुल राहील. आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत जर आजूबाजूचं वातावरण जर नाही बंद झालं तर
या संदर्भात आपण राज्य
करणार आहोत. गोष्ट याच्यापुढे करू, कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आत्तापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधानाला फॉलो करणारे साधू आहात, कारण या देशाला संविधान आहे.
या संदर्भात आपण.
प्रत्यक्ष मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण कायद्यानं केलेलं चांगलं असतं.
सर्वांना जय श्रीराम. अ, नाईस संकुल येथे असलेलं हनुमंतरायाचं जे काही मंदिर आहे त्याची सगळी सर्वस्व जबाबदारी श्रीराम शक्तिपीठ संस्थानच्या माध्यमातून होत असते. गेल्या दोन हजार वीस सालापासून आपण दैनंदिन पूजा असेल, वार्षिक सण उत्सव असेल, हे सर्वस्व हे श्रीराम शक्तिपीठ संस्थानच्या माध्यमातून केलं जातं. परंतु काही काळापूर्वी कुठलाही अधिकृत पर-, परवानगी न घेता इथे हनुमान मंदिराच्या एक, अ, पंचवीस मीटरच्या आत, अ, बार आणि, अ, मांसमच्छीचं दुकान, अ, अ, निर्माण झालेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की आपल्या हिंदू धर्माच्या जे काही भावनिकतेला कुठलाही तडा न जाता, प्रत्येकाची ही श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेला कुठे तडा न जाता लवकरात लवकर त्या बार बंद करण्यात यावा आणि बंद करून जर समजा बंद नाही झालं तर याच्यावर एक राज्य उत्पन्न शुल्क असेल किंवा शासन दरबारी जे काही, अ, पाठपुरावा करण्याची वेळ आली ते श्रीराम शक्तिपीठ संस्थान व नाईसच्या माध्यमातून केली जाईल.
हां, नाही, आम्ही काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाडे वाटप केलेले आहेत किंवा त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेले आहेत. दारू विक्री किंवा बार, हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहेत. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलर्सप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले जे गाड्या आहेत किंवा जी जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडे ताब्यात कसे येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे त्यांच्यावर. असतात ते नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.